नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपन मैदान पार पडतंय, पश्चिम महाराष्ट्र केसरी. आणि या मैदानात मित्रांनो सर्वच गट पळून आले. त्यानंतर आताच सेमीला सुरुवात झाली. या मैदानातून सेमी क्रमांक 2 सुटला. सेमी क्रमांक 2मध्ये पळत होता वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि सर्जासोबत होता कारुण एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, ही जोडी पब्लिकने लागली होती, म्हणजेच तास क्रमांक 9वरती. आणि याच मैदानातील याच याच सेमीमध्ये चित्र देखील होता आणि एक काटाकीर अशी लढत झाली, सर्जा विरुद्ध वर्सेस चित्र्या. नक्की बाजी कोणी मारली, सर्जाने की चित्र्याने, चिक्याने की पाखरेने? तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये चित्र्याने बाजी मारली आणि थोडक्यात आपल्या लाडक्या सर्जाची हार झाली. मित्रांनो, नक्कीच पित्र लेवल तुम्ही सेमी क्रमांक 2 पाहू शकता. आणि सर्जा नेमकी हार का झाली कमेंट करून नक्की सांगा. सर्जाला पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा, तसेच चित्र्याला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.